G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुखेड तालुक्यातील जिरगा येथे शालेय व्यवस्थापन समिती शांततेत स्थापन करण्यात आली. दिनांक 30 जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिरगा या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीची बैठक घेण्यात आली. यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीचे सर्व पालक व माता पालक उपस्थित होते. सर्वप्रथम सर्वांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले व सर्व पालकांतून सदस्य निवड करण्यात आली. उपस्थित शिवा अधिकारी युवतीकर साहेब व केंद्र प्रमुख वाडीकर सर व केंद्र प्रमुख गायकवाड सर, कुसुमकर सर, शेख रफिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री मारुती गायकवाड सर यांचं आभार मानण्यात आले. अध्यक्षपदासाठी एकूण तीन जण इच्छुक होते. पांडुरंग बाजगिरे, राजेंद्र कांबळे, योगेश मुंडगे. त्यानंतर पांडुरंग बाजगिरे, राजेंद्र कांबळे यांच्या वतीने योगेश मुंडगे यांचं नाव अध्यक्षपदासाठी सुचवण्यात आले. त्यावेळी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. यावेळी गावातील सरपंच प्रकाश गायकवाड, सोसायटी चेअरमॅन जगन्नाथ सावरकर तरगुडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश विठ्ठल मुंडगे, उपाध्यक्ष संभाजी गोविंद हुलपवाड, सचिव शिवकुमार पांचाळ सर, ग्रामपंचायत सदस्यातून जगन्नाथ एस तरगुडे, सदस्य पांडुरंग पी बाजगिरे, नरसिंग बाजगिरे, राजेंद्र कांबळे, शाहूबाई बाजगिरे, पुष्पाबाई गायकवाड, आशा बाजगिरे, महादाबाई चिवळे, अनुराधा पांचाळ व गावातील पालक उपस्थित होते. प्रदीप तरगुडे, अनिल तरगुडे, रामेश्वर बाजगिरे, नारायण बाजगिरे, वीरभद्र साधू, सोमनाथ इबिदार, चंद्रकांत सुकणे, राजू मुडगे, लक्ष्मण हुलपवाड, शंकर देवकते, तुळशीराम बाजगिरे, श्रीधर बाजगिरे, बाबुराव दोपारे, राजू डेगाळे, बसवराज मंदाडे, मुरलीधर पाटील, दत्ता पांचाळ, अशोक सोनकांबळे, विठ्ठल बाजगिरे, व्यंकट लंगोटवाड, पिराजी हुल्लवाड, जळबा नालापल्ले, धुळबा लंगोटवाड, विलास सोनकांबळे, बळीराम बाजगिरे व सर्व पालक उपस्थित होते. बालाजी साधू, तालुका प्रतिनिधी, मुखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.